jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव मतदारसंघातील काकडी मल्हारवाडी परिसराला कमी दाबाने वीज पुरवठा मिळत असल्यामुळे येत असलेल्या अडचणींबाबत या दोन्ही गावातील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांच्याकडे आपल्या व्यवस्था मांडल्या होत्या. याबाबत आमदार आशुतोष काळेंनी व्यक्तिगत लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावला असून काकडी मल्हारवाडी व परिसरातील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहेत. कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर परिसरातील सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरील ऊस तोडणी महिला कामगारांचे आरोग्य समुपदेश शिबिर शनिवारी संपन्न झाले. अध्यक्षांनी संचालिकांनी सौ सोनिया बाळासाहेब पानगव्हाणे होत्या. प्रारंभी कार्यकारी संचालक बाजीराव जी सुतार प्रास्ताविक करताना म्हणाले की ऊस तोडणीच्या निमित्ताने असंख्य कामगारांचे गळीत हंगाम काळात स्थलांतर होत असते. त्याच महिला वर्गाचे आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष होते. मात्र सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे सातत्याने काळजी घेऊन त्यांना आवश्यक त्या सर्व आरोग्य सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यास नेहमीच पुढाकार घेत आहे. तसेच माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या शिकवणुकीतून संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे हे सातत्याने आपल्या कुटुंबातील घटक या नात्याने श्रमिक वर्गाकडे लक्ष देऊन त्यातील कमतरता कारखाना व्यवस्थापनाच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करत असतात, ते म्हणाले आहेत. आपल्या गावचा विकास कसा होईल व जास्त निधी आपल्या गावासाठी कसा मिळेल यासाठी लोकप्रतिनिधी प्रयत्न करत असतो. आपण योग्य सक्षम लोकप्रतिनिधी निवडून दिला तर सर्वसामान्य जनतेसाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतो व आपल्या गावासाठी जास्तीत जास्त निधी आणून प्रामाणिक प्रयत्न करत असतो असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथे विविध विकास कामांचा शुभारंभ व साखर वाटप कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना खासदार विखे म्हणाले की आमदार बबनराव पाचपुते यांच्या माध्यमातून कोळगावमध्ये तेहतीस कोटी रुपयांची विकास कामे होत आहे. आपण विकासाला प्राधान्य द्याल तर आपल्या मुलांचे उज्ज्वल भविष्य घडेल. नगर जिल्हा विकासाच्या बाबतीत दहा वर्ष मागे होता, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात नगर जिल्हा विकास कामाच्या बाबतीत पाच वर्ष पुढे नेऊन ठेवला असल्याचे सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली चार हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रस्त्याचे काम आज नगर जिल्ह्यात झाले असल्याचे मत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मांडलं आहे. विरोधक म्हणतात की आमच्याच काळात टाकळी मानूर करोडी रस्त्यासाठी पाठपुरवठा केला, मात्र महाविकास आघाडी सरकार असताना या रस्त्यासाठी निधी दिला गेला. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात या रस्त्यासाठी निधी मिळाला. दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमचे लोकप्रतिनिधी असताना रस्ता त्यांचा कसा, रस्त्याचे कामे श्रेय घेण्याच्या लढाईमध्ये विरोधक महिला लोकप्रतिनिधी आमदार मोनिका राजळे यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात, ही गोष्ट निषेधार्ह आहे असे प्रतिपादन खासदार सुजय विखे पाटील यांनी केले आहे.
कर्जत जामखेड तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे बस स्थानकाचे काँक्रिटीकरण करणे तसेच सुलभ शौचालय बांधकामासाठी आठ पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. सरकार कोणतेही असो, मतदारसंघातील लोकांसाठी आपला पाठपुरावा सुरूच राहणार आहे. मतदारसंघातील जनतेला दिलेले बहुतांश शब्द त्यांच्या आशीर्वादाने पूर्ण करू शकलो याचा आनंद आहे. आता एम I D सीचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचे आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नेवासा शहरात आलेल्या अक्षदा कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचे श्रीराम भक्तांनी उत्सवपूर्वक स्वागतही केलं आहे. नगर पाथर्डी रस्त्यावर चांदबीबी महालाजवळ अज्ञात वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका वृद्धाचा मृत्यू झाला असून नंदकुमार दामोदर साळवे असे त्यांचे नाव आहे. ही घटना गुरुवारी घडली असून साबळे यांना त्यांचे नातेवाईक रवींद्र पवार यांनी उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले असता मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी स्टेशन ते विसापूर स्टेशनच्या दरम्यान मोहरवाडी नजीक कोणत्याही अज्ञात व्यक्तीने निजामाबाद पॅसेंजरचा अपघात घडविण्याच्या उद्देशाने रेल्वे रुळावर हेक्टोमीटर पोल ठेवला होता. परंतु ही बाब रेल्वे ट्रॅकमॅनच्या लक्षात आल्याने त्यांनी तात्काळ बेलवंडी रेल्वे स्टेशन मास्तरला ही बाब फोनद्वारे कळविली. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली असून ट्रॅकमॅनच्या फिर्यादीवरून बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपावलीनंतर भाविकांना नाताळ व नववर्षाची ओढ लागली होती. अशा शनिवार, रविवार, सोमवारी नाताळच्या जोडून आलेल्या सुट्ट्यांमध्ये पार्श्वभूमीवर शिर्डीत भाविकांचे शनिवारपासूनच शिर्डीत आगमन होण्यास सुरुवात झाली आहे. अचानक शिर्डीच्या बाजारपेठासह साईबाबा मंदिराचे परिसर गर्दीने फुलत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. महसूल प्रशासन पोलिसांच्या वतीने मराठा आरक्षण मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण मागणी सरकारला दिनांक चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ दिली आहे. या पार्श्वभूमीवर तालुक्यात मराठा बांधवांची काय भूमिका असेल यासाठी प्रशासनाने बैठक बोलावली. यावेळी चर्चेतून मुंबईबाबत मनोज जरांगे पाटील सांगतील तोच अंतिम आदेश मानण्याचा निर्धार मराठा एकीकरण समितीने व्यक्त केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.